GST कंप्लायन्स हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? सॉफ्टवेअर आणि सरकारी पोर्टल यांच्यातली एक न संपणारी धावपळ, बरोबर ना? टॅलीमध्ये सगळं accounting करायचं, मग पोर्टलवर जाऊन डेटा डाउनलोड करायचा, परत टॅलीमध्ये येऊन तो जुळवायचा आणि पुन्हा फायलिंगसाठी पोर्टलवर जायचं. हा जो पिंगपॉंगचा खेळ होता ना, तो आपण सगळ्यांनीच अनुभवलाय. पण आता ही गोष्ट भूतकाळात जमा होणार आहे. तर टॅलीप्राइम सेव्हन पॉईंट झिरोने हे चित्र नेमकं कसं बदललं आहे? चला, आपण हा संपूर्ण प्रवास समजून घेऊया. आपण सुरुवात करणार आहोत GST कंप्लायन्सच्या मूळ त्रासापासून. मग पाहूया की टॅली एक सुरक्षित गेटवे कसा बनतो, I M S workflow कसा हाताळायचा, I T सीमध्ये शंभर टक्के अचूकता कशी आणायची आणि हो, शेवटी एका नवीन कंप्लायन्स कॉकपिटमधून आत्मविश्वासाने फायलिंग कसं करायचं. चला, सगळ्यात आधी त्या मूळ समस्येबद्दल बोलूया. GST कंप्लायन्स म्हणजे खरं तर दोन वेगळी बेटं जोडण्याचा प्रयत्न होता. एकीकडे आपलं accountingsoftware आणि दुसरीकडे सरकारी पोर्टल, आणि या दोघांमध्ये थेट पूल तो अस्तित्वातच नव्हता. हे वाक्य, मला खात्री आहे की हे ऐकताना अनेकांना वाटलं असेल, अरे, हे तर अगदी माझ्या मनातलं बोलले. तो डेटा मॅचिंगचा त्रास, ती पोर्टलवर सतत लॉग इन करण्याची डोकेदुखी, या सगळ्याला आता खरंच एक पूर्णविराम मिळत आहे. हा तो बदल आहे ज्याची आपण सगळे इतक्या वर्षांपासून वाट पाहत होतो. आता बघा, जुन्या आणि नवीन पद्धतीतला फरक किती मोठा आहे. पूर्वी जिथे मॅन्युअल काम, डेटा इकडून तिकडे करण्यात तासनतास जायचे, तिथे आता टॅलीप्राइम आणि GSTN सर्व्हरमध्ये एक थेट ब्रिज, एक लाईव्ह पूल तयार झालाय. याचा अर्थ काय? तर सगळं काम एकाच ठिकाणी अगदी सहजतेने होतं, ज्यामुळे चुका टळतात आणि आपला प्रचंड वेळ वाचतो. अच्छा, तर हा थेट पूल नक्की काम कसा करतो? याची सुरुवात होते एका अत्यंत सुरक्षित कनेक्शनने आणि हेच ते फीचर आहे जे या संपूर्ण कनेक्टेड अनुभवाचा आणि आपल्या मनशांतीचा पाया आहे. GST पोर्टलशी कनेक्ट व्हायची प्रक्रिया तर इतकी सोपी आहे ना की तुम्हाला आश्चर्य वाटेल. फक्त एकदा ऑल्ट प्लस झेड दाबून एक्सचेंजमध्ये जायचं आणि GST लॉग इन करायचं. तुमचं युजर नेम आणि ओ टी पी टाकला की झालं, तुम्ही थेट पोर्टलशी जोडले जाता. आणि खरं सांगायचं तर इथूनच तुमचा वेळ वाचायला सुरुवात होते. आणि हे कनेक्शन किती वेळ टिकतं माहितीये? तब्बल सहा तास. म्हणजे विचार करा, एकदा लॉग इन केलं की पुढचे सहा तास प्रत्येक लहान सहान कामासाठी पुन्हा पुन्हा तोच पासवर्ड किंवा ओ टी पी टाकायची गरजच नाही. याला म्हणतात सोय आणि सुरक्षा यांचा परफेक्ट बॅलन्स. ओके, कनेक्शन तर झालं, पण आता त्याचा खरा फायदा कसा घ्यायचा? तर आपण बोलूया इनपुट टॅक्स क्रेडिटबद्दल, म्हणजे तुम्ही खरेदीवर भरलेल्या जीएसटीवर जी सूट मिळते त्याबद्दल. आणि हा क्लेम अचूक मिळवण्यासाठी इनव्हॉइस मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजेच I M S खूप जास्त महत्वाची आहे.
I M एसचा वर्कफ्लो अगदी तीन सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. सगळ्यात आधी तुम्ही थेट टॅलीमधूनच तुमच्या सप्लायर्सनी अपलोड केलेली सगळीच्या सगळी इनव्हॉइसेस डाउनलोड करता. मग टॅलीमध्येच त्यांच्यावर ॲक्शन घेता, म्हणजे ॲक्सेप्ट, रिजेक्ट किंवा पेंडिंग असं ठरवता आणि शेवटी तुमचे हे निर्णय एकाच क्लिकवर पोर्टलवर परत अपलोड करता. किती सोपं आहे! आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? टॅली स्वतःचं हुशारीने काम करते. ते तुमच्या खरेदीच्या नोंदी आणि पोर्टलवरून आलेला डेटा यांची आपोआप तुलना करतं आणि तुम्हाला सुचवतं की कोणती ॲक्शन योग्य आहे. विचार करा, तुमचं मॅन्युअल काम किती कमी झालं. तुम्ही एकाच वेळी शेकडो इन्व्हॉइसेसवर योग्य ॲक्शन घेऊ शकता. आता आपण एका खूप मोठ्या डोकेदुखीवरच्या उपायाबद्दल बोलूया. अनेकदा आपल्या बुक्समधला I T C आणि पोर्टलवरच्या G S T R to बीच्या आकड्यांमध्ये फरक येतो आणि मग नोटिसा येण्याचा धोका असतो. पण आता रिलीज सेव्हन पॉईंट झिरोमध्ये यावर एक जबरदस्त उपाय आहे.
हा प्रश्न हमखास पडतो, नाही का? समजा आपल्याकडून किंवा सप्लायरकडून काही बदल झाले तर आपलं I T C calculation चुकू शकतं आणि आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं. मग अशा परिस्थितीत काय करायचं?
याचं उत्तर आहे रिकम्प्यूट G S T R two B नावाचं एक बटण. हे बटन तुमच्या पुस्तकांमधल्या I T C आणि पोर्टलवरच्या I T सीमध्ये शंभर टक्के अचूकता आणतं. तुम्ही तुमचे ॲक्शन्स अपडेट करून फक्त रिकम्प्यूटवर क्लिक करायचं. टॅली थेट पोर्टलला तुमचं पात्र I T C पुन्हा मोजायला सांगते. यामुळे जास्त I T C claim केल्याच्या नोटिसांचा धोका समूळ नष्ट होतो. चला, आपण खरेदीबद्दल म्हणजेच इनवर्ड सप्लायबद्दल तर बोललो. आता तितक्याच सहजतेने आपण विक्री म्हणजे आउटवर्ड सप्लाय आणि रिटर्न फायलिंगच्या शेवटच्या टप्प्याकडे जाऊया. G S T R one file करणं आता इतकं सोपं झालंय की काय सांगू. तुम्ही थेट टॅलीमधूनच रिटर्न फाईल करू शकता, अपलोड करण्याआधीच चुका तपासू शकता आणि ई व्ही सी किंवा डी एस सी वापरून सहीसुद्धा टॅलीमध्येच करू शकता. आणि सगळ्यात भारी गोष्ट, फायलिंगनंतर रिफ्रेश GST स्टेटस हे बटन दाबलं की तुम्हाला लगेच कळतं की तुमचं रिटर्न यशस्वीरित्या फाईल झालंय की नाही. म्हणजे कोणतीही अनिश्चितता नाही, कोणतंही टेन्शन नाही.
आता आपण समारोपाकडे येतोय. रिलीज सेव्हन पॉईंट झिरो तुमच्या टॅलीला फक्त एक accountingsoftware नाहीये, तर एक कंप्लायन्स कॉकपीट बनवतं. हे असं सेंट्रल कमांड सेंटर आहे जिथून तुम्ही जीएसटीच्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकता.
तर थोडक्यात सांगायचं तर, तुम्ही एकदा सहा तासांसाठी लॉग इन करता, मग थेट I am एसमधून सप्लायरचा डेटा डाउनलोड करता, तुमच्या पुस्तकांनुसार ॲक्शन अपलोड करून तुमचा I T C पक्का करता, G S T R two B recompute करून शंभर टक्के अचूकता मिळवता आणि मगच आत्मविश्वासाने तुमचा G S T R one file करता. सगळं काही तुमच्या टॅलीमधून, तुमच्या नियंत्रणात.
आणि शेवटी एकच गोष्ट सांगेन, आता वेळ आली आहे की आपण सिस्टमसाठी काम करण्याऐवजी सिस्टमला आपल्यासाठी काम करायला लावूया. रिलीज सेव्हन पॉईंट ओ तुम्हाला हेच सामर्थ्य आणि खरी मनशांती देतं. नक्की अपग्रेड करा आणि या कनेक्टेड GST युगाचा अनुभव घ्या.